एक जणाला ऑनलाईन उसने पैसे दिलेले आहेत, तो मला परत करत नाही, त्यासाठी काय करावे? कायदेशीर लढा देऊ का नको? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. त्याचबरोबर मित्रांनो, कोर्ट कचेरी या ऑफिशियल फेसबुक व इन्स्टा पेजला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. उसने पैसे ऑनलाईन दिलेले असतील तर पैसे दिल्याच्या व्यक्तीला रक्कम मागणीसाठी कायदेशीर नोटीस देऊ शकतो आणि आपल्या रकमेची मागणी करू शकतो. कायदेशीर नोटीस देऊनही रक्कम दिली नाही तर रक्कम वसुलीचा दावा दिवाणी न्यायालयामध्ये करता येतो. दावा दाखल केल्यानंतर त्याची नोटीस प्रतिवादीला जाते व मान्य न्यायालय हे रक्कम दिल्याचे सिद्ध केल्यानंतर खर्चासह रक्कम परत देण्याचा आदेश करू शकतात. त्या आदेशाच्या आधारे आपण समोरच्या व्यक्तीकडून रक्कम वसूल करू शकतो. त्या व्यक्तीने आदेशाप्रमाणे रक्कम न दिल्यास त्या व्यक्तीची मिळकत जप्त करून रक्कम वसूल केली जाते. तसेच त्या व्यक्तीच्या दिवाणी तुरुंगामध्ये ठेवून सुद्धा रक्कम वसूल केली जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.